नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द.
नागपूर गोवा शक्तीपीठ रद्द. नागपूर गोवा शक्तीपीठ रद्द.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
Arambh Marathi च्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकींचा प्रचार जोरात आहे. आरोप प्रत्यारोप होत आहेत. सत्ताधारी विरोधक एकमेकावर तुटून पडत आहेत. परंतु शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि जनतेचे जे मूळ प्रश्न आहेत त्यावर चर्चा होणार आहे की नाही? सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल कुणी बोलणार आहे की नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्वलंत प्रश्न असणारा शक्तीपीठ महामार्ग हा चर्चेचा विषय आहे. धाराशिव शहरा जिल्ह्यातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. महाराष्ट्रातील नागपूर ते गोवा असा हा शक्तीपीठ आठशे किलोमीटरचा हा महामार्ग महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जाणार आहे. त्यातीलच धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावातून जवळपास साडेसहाशे शेतकरी त्यांची जमीन या या शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणार म्हणून हैराण झालेले आहेत. या शेतकऱ्यांचं दुःख ऐकायला ना राजकीय नेत्यांना वेळ आहे ना प्रशासनाला वेळ आहे. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या हरकती ऐकण्यासाठी सत्तावीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात हरकती द्या असं सांगितलं होतं. त्यावर धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावातील शेतकऱ्यांनी चारशे बावन्न हरकती प्रशासनाकडे सादर केलेल्या आहेत. निवडणुकींच्या आचारसंहितेचे कारण सांगून प्रशासनाने या हरकतीवर काहीही निर्णय घेतलेला नाही. जे दोन उमेदवार आहेत, महायुतीचे अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजेनिंबाळकर, या दोन्ही उमेदवारांनी त्यांच्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाबद्दल एकही शब्द काढलेला नाही. या एकोणीस गावांना मतदानाचा अधिकार आहे. साडेसहा साडेसहाशे शेतकरी यामध्ये बाधित होणार आहेत. अडीच हजार एकर जमीन यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील जाणार आहे. या शेतकऱ्यांचं म्हणणं ना सत्ताधारी ऐकत आहेत ना विरोधक ऐक ऐकत आहेत. या शेतकऱ्यांच्या वेदना काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज Arambh Marathi ज्या क्षेत्रातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या क्षेत्रामध्ये येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. इथे काही बाधित शेतकरी आहेत. एकोणीस गावातील शेतकरी आपण आज बोलवलेले आहेत आणि बाधित शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. शक्तीपीठ महामार्ग का नको आहे हे शेतकरी सांगतील आपल्याला. आपण त्यांचं दुःख ऐकूया. मला तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा.
मी संभाजी फरताडे, मेडशिंगा, तालुका धाराशिव.
मला सांगा, शक्तीपीठ महामार्ग इथून आपल्या क्षेत्रातून जाणार आहे हे तुम्हाला कधी कळालं?
ज्या दिवशी आम्हाला शक्तिपीठाचं गट नंबर आमच्या ग्रुपवर पडलं किंवा हे गट नंबर हे तुमच्या शे जमिनीचे आहेत आणि हा शक्तिपीठ आमच्या शेतातून जाणार आहे, ज्या दिवशी आम्हाला कळलं त्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी संपर्क केला, त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. पण आम्ही प्रत्येक प्रतिनिधीला भेटलो की हा शक्तिपीठ कशासाठी तुम्ही करायला लागलात, हा शक्तिपीठ निव्वळ निव्वळ शेतकऱ्याला पूर्ण बरबाद करण्यासाठी शक्तिपीठ आहे. हा श शक्तिपीठ आमचे सर्व शेतकऱ्याची अशी मागणी आहे, हा शक्तिपीठ पूर्ण रद्द झाला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की हे शासन या शेतकऱ्याचं कधी ऐकणार आहे? ह्या शेतकऱ्याचं जर जर शेतकऱ्याचं जर हे शासन ऐकत नसेल मग शासन कुणासाठी आहे? जर शेतकऱ्यासाठी शासन नसेल मग शासन कुणासाठी काम करतं आहे, हेही मला शासनाला प्रश्न विचारायचा आहे. जर हा रद्द झाला शक्तिपीठ महामार्ग तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या मध्ये दिवाळी साजरी होईल. जर जर हा शक्तिपीठ नाही रद्द झाला तर खऱ्या अर्थानं ह्या शासनाच्या विरोधात हा शेतकरी तीव्र आंदोलन करेल आणि काय हे शेतकरी आपल्या शेती वाचवण्यासाठी मरा तयार आहेत. मग शेतकरी मरा तयार आहे म्हणल्यावर मग हा शे रस्ता रद्द का होत नाही ह्याचं सुद्धा मला ह्या शासनाला विचारायचं आहे. त्याच्यामुळं मी शेतकऱ्याच्या वतीनं एवढंच सांगतो की हा शेतकरी हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. आणि या शक्तिपीठाची मागणी कुणाची आहे तर हा मागणी कुणाचीच नसताना सुद्धा हे शेतकऱ्याच्यावर लादण्याचा प्रयत्न चालू आहे. या शेतकरी पीठातून शेतकरी पूर्ण बरबाद हो बरबाद व्हायला लागले आहे. या शेतकरी शेतकऱ्याचा शेती शेती जी पूर्ण जाणार आहे तेच निव्वळ काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा. राहिले जमिनीचा एकतर फायदा नाही, त्या रोडचा काय फायदा नाही, मग फायदा कोणाचा करायला लागले शासन, हे मला शासनाला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. त्याच्यामुळं हा शक्तिपीठ पूर्णपणे रद्द झाला पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. नाही रद्द झालं तर आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करून आत्मदहन करण्याचा इशारा मी शासनाला देत आहे.
शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी एक संघर्ष समिती नेमलेली आहे आणि त्या माध्यमातून शेतकरी एकजुटीने या महामार्गाच्या विरोधात लढा देत आहे. मला सांगा, तुम्ही कुठून आलात, तुमचं गाव कुठलं?
गावसूद.
बरं, तुमचं किती क्षेत्र जातं यात?
माझं काय तर जातं दोन चार एकर.
बरं, जमीन पाण्याची आहे का?
पाण्याची आहे माझी, ऊस आहे आता सध्या माझा.
बरं
मग ती रस्ताच नको आहे आपल्याला.
बरं.
काही विचारपूस केला नाही, काय नाही. आता ती मोबाईलमध्ये आले, मला तर काय कळत नाही. मुलानं मला दाखवलं. हां, असं आहे.
शेतकऱ्यांना कुठलीही सूचना न देता थेट सर्वे करायला महामार्गाची कंपनी आलेली आहे. मला सांगा, शक्तीपीठ महामार्गाची माहिती तुम्हाला कधी मिळाली?
तशी तर आम्हाला माहिती नव्हती, परंतु काही जणांकडून असं चर्चा करण्यात आली की हा रस्ता आपल्या इथून जात आहे आणि मध्यंतरी आमच्या ग्रुपवरती असे काही गट नंबर पडले की शक्तीपीठ जात आहे. परंतु मला शासनाला एवढं सांगायचं आहे की खरं तर मराठवाडा हा मागास भाग आहे.
आणि इथल्यामध्ये कुठले मोठे मोठे उद्योग नाहीत किंवा कंपन्या नाहीत, त्यामुळे इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची उपजीविका ही खऱ्या अर्थानं शेतीवरती अव अवलंबून आहे. आणि इथला शेतकरी हा अल्पभूधारक आहे. जर ह्या जमिनी रोडमध्ये जर जमिनी गेल्या तर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. आणि शासन एका रजाकारी पद्धतीनं शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडत आहे. त्यांना कवडी मोलसुद्धा मोबदला त्या जमिनीच्या माध्यमातून मिळत नाही. आणि यानंतर जमिनी गेल्यानंतरसुद्धा त्या शेतकऱ्याचं पुनर्वसन किंवा त्या शेतकऱ्याला नंतर काय करता येईल का याबद्दल कसलीही शासनाच्या नियमामध्ये त्याची तरतूद नाही. आणि व जर या जमिनी आपला रस्ता जर या जमिनीमधून गेला तर खऱ्या अर्थानं शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. आणि रस्ता हा खऱ्या अर्थानं पॅक आहे, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्याला जर हा रस्ता खुला असता तर त्या शेतीच्या माध्यमातून त्या रस्त्याशी निगडीत काहीतरी तिथं व्यवसाय उभा करता येऊ शकत होता. मात्र तसाही त्या रस्त्यावरती काही उभं करता येत नाही. म्हणजे हा रस्ता कसल्याही पद्धतीचा शेतकऱ्याच्या हिताचा नसून तो फक्त शहरी माणसाच्या हिताचा आहे. त्यामुळे शासनाला माझी नम्र विनंती आहे की तेथील हा रस्ता आमचा तीव्र विरोध आहे, त्यामुळे शासनाने हा रस्ता त्वरित रद्द करावा आणि आमची मागणी मान्य करावी एवढी शासनास विनंती आहे.
मला सांगा, या रस्त्यासाठी जी जमीन अधिग्रहित केली जाणार आहे, किती लांबीचा रस्ता आहे, किती रुंदी आहे त्याची?
हा शक्तीपीठ महामार्ग नागपूर गोवा पत्रादेवी असं त्याचं नाव आहे. हा आठशे दोन किलोमीटरचा शासनाने प्रस्तावित केलेला असून शासनाच्या अधिसूचनेमध्ये याचं बजेट शहाऐंशी हजार तीनशे कोटी दिलेलं आहे. आज मी धाराशिव ग्रामीणमधील चिखली या गावचा शेतकरी आणि रहिवासी. माझं नाव बाजीराव जाधवर असून माझी स्वतःची वैयक्तिक पंच्याऐंशी गुंठे म्हणजे साधारण दोन एकर जमीन याच्यामध्ये जात आहे आणि संपूर्ण जमीन बागायती आहे. आणि मागच्या सत्तर वर्षापासून म्हणजे माझे आजोबा, पणजोबा, आई वडील या शेतीवरच उपजीविकेचं मुख्य साधन म्हणून अवलंबून आहेत. ही जर महत्त्वाची जमीन जर या रस्त्यामध्ये जात असेल तर संपूर्ण परिवार घर जसं रस्त्यावर येणार आहे तसं आमच्या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावामधील हा रस्ता जात असून साधारण याच्यामध्ये अडीचशे हेक्टरपेक्षा जास्त जमीन पूर्ण जाणार आहे. जसं आत्ता सरांनी आमच्या सांग शेतकरी बांधवांनी सांगितलं की या हा रस्ता तयार झाल्यामुळे शहरवासियांना परिणाम आहे. आता नागपूरला नागपूरहून गोव्याला जाणारी लोकं ही आमचे सर्वसामान्य शेतकरी नसणार आहेत. त्यामुळं आज जर ह्या रस्त्याचा विचार केला तर हा रस्ता कशासाठी करायचा, कारण या रस्त्याची शेतकरी बांधवाच्या माध्यमातून मुळात मागणीच नाही, त्यामुळे हा रस्ता रद्दच करावा. कारण जर आपल्याला गोव्याला जायचं असेल तर दुसरा रस्ता आमच्या इथे तुळजापूर तीर्थक्षेत्रापासून गडकरी साहेबांनी ऑलरेडी केलेला आहे, तीनशे एकसष्ट नागपूर रत्नागिरी मार्ग. मग तो मार्ग उपलब्ध आहे ना सर गोव्याला जाण्यासाठी, हा रस्ता कशासाठी या ठिकाणी घाट बांधला आहे सरकारने. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा रस्ता जमिनीपासून साधारण त्यांच्या अधिसूचनेमध्ये किंवा समृद्धी महामार्गाचं निरीक्षण जर केलं तर साधारण पंधरा ते अठरा फूट उंच जमिनीपासून आहे. त्यामुळं खालच्या शेतकऱ्याचं जे बाधित क्षेत्र जाणार आहे किंवा बा जी जी जिथून रस्ता जाणार आहे त्याची जी साईडची किंवा वरची जी जमीन आहे तीसुद्धा बाधित होणार आहे. मग शेतकऱ्यांचं भलं ह्याच्यातून होणारच नाही. आज इथं पा तुम्ही जर मागच्या बाजूला बघितलं, ही आमच्या सर्व सामान्य देवळालीच्या शेतकऱ्याची विहीर आहे, पॉली हाऊस आहे, ऊस आहे, ही पूर्ण बागायती जमीन आहे. बारा महिने शेतकरी इथे अन्नधान्य पिकवतो, त्याची उदरनिर्वाह उदरनिर्वाह मुख्य उपजीविका भागवतो. आणि आपण नेहमी भाषणातून मोठमोठे नेते सांगत असतात की शेतकरी हा देशाचा काय आहे, कणा आहे आणि पोशिंदा आहे आणि मग त्याला मग तुम्ही जर शेतकऱ्याला डावलून ह्या गोष्टी करत असाल तर निश्चितच महाराष्ट्रातून तुम्हाला या रस्त्यासंदर्भात मोठा तीव्र विरोध आणि निषेध आमच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून दिसून येईल.
मला सांगा, तुमचं गाव कुठलं, नाव आणि तुमचं क्षेत्र किती जाणार आहे?
माझं माझं गाव आहे मेडसिंगा. माझं नाव सुदर्शन महावीर पडवळ आणि मला एक हेक्टर वीस आर क्षेत्र आहे आणि जे की या महामार्गात माझं सर्वच क्षेत्र जाणार आहे आणि मी भूमिहीन कायमस्वरूपी होणार आहे.
बरं, मला एक सांगा की सध्या निवडणुका सुरू आहेत, प्रचार सुरू आहे, परंतु एकही राजकीय नेता हा शक्तीपीठ महामार्गाचा विषय त्याच्या प्रचार सभेमध्ये घेत नाही, त्या विषयावर कोणी बोलायला तयार नाही.
बरोबर आहे सर. राजकीय पक्षाचा विचार केला तर वैयक्तिक स्वार्थासाठी त्याने रात्रोरात पक्ष बदलतात आणि आज सर्वसामान्य शेतकऱ्याचं कुठल्याही राजकीय पक्षाला देणं घेणं नाही मुळात विचार केला तर, कारण या महामार्गाची कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीकडून किंवा मा नागरिकाकडून मागणी केलेली नाही. परंतु शासन हा महामार्ग कशासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यावर लादतंय हा मोठा म्हणजे विचार करण्याचा किंवा संशोधनाचा विषय आहे. एकंदरीत जर ह्या महामार्गाचा विचार केला तर ह्या महामार्गाला पॅरलल रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे आणि जवळपास सर्वच देवस्थानं जे शासनाने जाहीर केलेत ते देवस्थाने या महामार्गाला जोडलेले आहेत. आणि तसं जर आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर या धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा अशा काही म्हणजे सर्वसामान्य वर्गाच्या मागण्या आहेत की जसं की एम I D सीचा प्रश्न आहे. कित्येक वर्ष झाला हा प्रश्न तसाला तसा जिवंत म्हणजे गोंगड्याचा भिजत पडलेला आहे, परंतु त्याच्यावर कुठलाही राजकीय पक्ष विचार करत नाही किंवा तो प्रश्न मार्गी लावलेला नाही आणि हा महामार्गाचा प्रश्न कोणी केलेला नाही किंवा ह्या मागणी केलेली नाही किंवा याचे आवश्यकता नसताना लागला. त्याचप्रकारे मेडिकल कॉलेजचा प्रश्न होता, कित्येक दिवस ह्या प्रश्नासाठी झगडावं लागलं, त्यावेळेस धाराशिवला आपल्या मेडिकल कॉलेज मिळाले. तसंच गौडगावच्या एम I D सीचा प्रश्न आहे. असे आणखीन कित्येक तरी बेसिक प्रश्न आहेत, परंतु त्याच्यावर कधी शासन लक्ष देत नाही किंवा लक्ष केंद्रित करत नाही आणि या गोष्टीची कुठेही मागणी नसताना आम्हाला कायमस्वरूपी भूमिहीन करण्याचा शासनाचा डाव आहे. जर शासनाने हा महामार्ग रद्द नाही केला तर आम्ही संपूर्ण शेतकरी वर्ग याच्या संदर्भात तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्ही न्यायालयाचा मार्ग असेल आणि बाहेर अहिंसेच्या मार्गाने सविस्तर आम्ही या महामार्गाचा विरोध करणार आहोत आणि हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही आमची सर्वसामान्य शेतकऱ्याची एकमुखाने मागणी आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात महाराष्ट्रात ज्या बारा जिल्ह्यातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्यामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. मला सांगा, पश्चिम महाराष्ट्रातून जे आपल्या महारा मराठवाड्यामध्ये येणारं जे पाणी होतं, चाळीस वर्षानंतर ते पाणी आता येणार आहे आणि शेतकऱ्याकडे जमीनच राहणार नाही.
प्रश्न कसा आहे माहिती आहे का? देवळाली गावात आधी रुईमध्ये प्रकल्प झाला, त्यात आमचं किती हेक्टर गेलं बाप्पा? चारशे चारशे हेक्टर गेली जमीन. परत गावठाणला शंभर एकर जमीन घेतली. आता नंतर बिंबळी रोड झाला, ह्याच्यात पण जमीन गेली देवळालीची. आणि आत्ता जो जाणार आहे शक्तिपीठ, त्याच्यात पण जमीन जाणार आहे. त्यामुळे देवळाली क्षेत्र शिल्लक नाही. आणि त्या मिळणाऱ्या पैशातून पण हे उद्योग आम्ही उद्योगधंदे करू शकत नाही, कारण आमचे वडिलोपार्जित जमिनी हे व्यवसाय असल्यामुळं का हा शक्तीपीठ रद्द हो व्हायलाच पाहिजे, कारण आम्हाला देवळाली सोडावीच लागते शक्तीपीठ झाल्यावर.
देवळालीचा देवळालीचा असा प्रश्न आहे की देवळालीला एक रुईभर मध्यम प्रकल्प झाला आहे, परत सांजा गटामध्ये एक प्रकल्प झाला आहे आणि देवळालीच्या चोहोबाजूनी बागायती क्षेत्र उपलब्ध आहे, पाणी उपलब्ध आहे. हजारो फूट पाईपलाईन करून शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतात पाणी नेलं आहे आणि आज त्या पाण्याचा उपयोग करायचे दिवस आले असताना अचानक सरकारने शक्तीपीठ हायवे घोषित केला आहे. बरं, शेतकऱ्याला कळालं कधी? ज्या दिवशी शासनाची लोकं शेतात आली त्यांनी तो जे सी बी खुना करायला लागल्यावर आमच्या लक्षात आलं की इथून काहीतरी शक्तीपीठ हायवे जातोय. तोपर्यंत शेतकऱ्याला कळालं नाही आणि ज्या दिवशी कळालं त्या दिवशी आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो, जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही. आणि मग आम्ही इंटरनेटचा वापर करून त्याच्यावर शोध घेतला असता आम्हाला त्याचं गॅजेट मिळालं, त्या गॅजेटवर सूचना दिसल्या आणि शा शासनानं त्या सूचनेत सरळ सरळ सांगितलं होतं की एकवीस दिवसाच्या आत हरकती द्या. मग शास शेतकऱ्याला ह्याच्याविषयी काय माहितीच नाही तर हरकती देणार कसा शेतकरी? आज इंटरनेटच्या माध्यमातून ती कळालं म्हणून ठीक आहे, आम्ही गेलो. जर ही साधनं नसती तर आमच्याकडं, आणि सर्वसामान्य जो मोबाईल वापरत नाही त्या शेतकऱ्याला आजही शक्तीपीठ काय आहे हे समजलंच नाही. मग आज ह्या शेतकऱ्याची अवस्था इथं बाजूला बघा, जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस फूट काळी जमीन आहे, विहीर आहे, पाणी बागायत आहे, असं सर्व शेतकऱ्याचं बागायती क्षेत्र चाललं आहे. आणि त्याच्यामुळं ही बागायती क्षेत्र जर आमचं ह्या रस्त्यात गेलं तर भविष्यात मग ह्या शेतकऱ्यांनी करायचं काय? राहिलेलं क्षेत्र रुईभर मध्यम प्रकल्पात सुरुवातीला गेलं, परत ते रोडमध्ये धाराशिव ते उजनी रोड हा झाला, त्या रोडमध्ये क्षेत्र बाधित झालं, परत पुनर्वसनसाठी क्षेत्र बाधित झालं आणि आज राहिलेलं क्षेत्र सगळं ह्या शक्तीपीठसाठी बाधित होतं आहे. मग राहिलेल्या शेतकऱ्यांनी ह्यांनी पैसे द्यायलेत किती हाही शेतकऱ्याला माहीत नाही, कारण रस्ता होणार आहे का नाही हीच माहीत नाही, मग पैशाचा तर विषयच नाही. रस्ता कधी होणार आहे, कुठून होणार आहे, कसा होणार आहे अद्याप कुणालाच माहीत नाही. पण ह्यासाठी आमची सर्वांना आता आम्ही या ठिकाणी सगळेजण जमलो आहोत. आमच्या सर्व शेतकरी समितीचं एकच मागणं आहे की ह्या रस्त्याची गरज नाही, हा रस्ता सरळ सरळ रद्द करावा, ही आमची एकमुखाची मागणी आहे.
सर्व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे की हा शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे. धाराशिवपासून एक पन्नास किलोमीटरवरती सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हा राष्ट्रीय महामार्ग सध्या तिथं त्याचं काम सुरू आहे. तिथे देखील शेतकऱ्यांची जमीन बळजबरीने बळकावली जात आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. मला सांगा, मराठवाड्यामध्ये एकतर जमिनी कमी आहेत, दोन दोन चार चार एकरचे शेतकरी आहेत, त्यात हा जर महामार्ग गेला तर शेतकरी भूमिहीन होईल.
तर माझंच उदाहरण सांगतो, मला दो पाच एकर अठ्ठावीस गुंठे जमीन आहे आणि माझे चालले चार एकर बत्तीस गुंठे, मला राहिले किती आता सव्वीस गुंठे. त्यात माझं घर, जनावराचा गोठा, म्हणजे मला जमीनच राहत नाही. काय ना, मी नीट ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि रोजानं जायचं कोणाच्या आता, पर्यायच नाही दुसरा.
मला सांगा, एकतर शाश्वत सिंचनाची सोय आता कुठे होत आहे आपल्याला? पश्चिम महाराष्ट्रातून पाणी यायचं नियोजन सुरू झालेलं आहे, एक दोन वर्षात पाणी येईल. जमीनच नाही, मग त्या पाण्याचं करायचं काय?
खरं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये एकवीस टी एम सी पाणी जे उजनी धरणाचं भेटणार होतं उस्मान भा धाराशिव जिल्ह्याला, त्याची सोय कुठं आत्ताशिक होते. आणि त्याच्या अगोदरच जर धाराशिव तालुक्यातील एकोणीस गावं, हे सतरा गावं ही आणि दोन ता गावं तालु तुळजापूर तालुक्यात जर भूमी इथले शेतकरी भूमिहीन होत असतील, सहाशे त्रेपन्न एकर क्षेत्र बाधित व्हायला लागले ह्याच्यामध्ये, तर इथल्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचा उपयोग काय होणार आहे? आज वैयक्तिक एक चिखली गावचा विचार केला, मी चिखली गावचा शेतकरी आहे की चिखली गावचं एकशे पंधरा गटामधलं जवळजवळ एकशे सत्तावीस एकर क्षेत्र चाललं आहे आणि जवळजवळ अडीचशे कुटुंब भूमिहीन होत आहेत. आज एकत्र पहिलंच एक श बोरगाव राज्य शेत साठवण तलावाच्या नावाखाली जवळजवळ चारशे एकर क्षेत्र गेलेलं आहे, एक दुसऱ्या साठवण तलावाखाली जवळजवळ दोनशे एकर क्षेत्र गेलेलं आहे आणि एक नंबरचं काळं सुपीक क्षेत्र हे जर असं जात असेल तर त्या गावातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणजे फक्त माळरान राहते आणि त्या माळरानाला ह्याचा उपयोग नाही. आणि एक मला शासनाला आवर्जून सांगावं वाटतं की भारताचं संविधानानुसार हा देश धर्मनिरपेक्ष म्हणून चालतो आहे. हां, आमची देवदेवतावर श्रद्धा आहे, पण तुम्ही शक्तिपीठ ह्या नावाखाली तुम्ही ह्या येथील शेतकऱ्यांना भूमिहीन का करताय? हां, आणि जर भूमिहीन झाला तर या शेतकऱ्यांच्या पोरांनी काय करायचं? कारण एकतर बेरोजगारी आहे, शिकूनसुद्धा नोकऱ्या नाहीत आणि जेवढी थोडीफार सुपीक क्षेत्र राहिलेलं आहे त्यामध्ये जर तुम्ही असला एक गरज नसताना, कारण प्रत्येक शक्तिपीठ किंवा जे तीर्थक्षेत्र आहे ते नागपूर रत्नागिरीनं जोडलं आहे, धुळे सोलापूरनं जोडलं आहे असतानासुद्धा त्या रोडवरसुद्धा एवढी वाहनं नाहीत. एवढं असताना तुमचा हा शक्तिपीठाचाच हा सुपीक क्षेत्रातून म्हणजे ग्रीन फील्ड जो होणार रोड होणार आहे, याचा आटास तुम्ही का करताय? तर मग आमची एकच मागणी आहे की तुम्ही हे एवढं सुपीक क्षेत्र घालून जे उरलं सुरलं आमच्या शेतकऱ्याला दोन चार एकर क्षेत्र राहिलेलं आहे मराठवाड्यातील या शेतकऱ्यांना, हे तुम्ही या शक्तिपीठाच्या माध्यमातून आमच्याकडून हिसकावून घेऊ नये आणि आम्ही शेतकऱ्यांची पोरं आम्हाला तुम्ही भूमिहीन करू नये एवढी विनंती आहे.
प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की सध्या आम्ही ज्या क्षेत्रामध्ये उभा आहोत ते आहे बेंबळी रस्त्यावरील वाडगा या गावाच्या क्षेत्रामध्ये आम्ही उभा आहोत. माझ्या मागं जी जमीन दिसते पूर्ण काळी जमीन, जिथे ऊस आहे, बागायती शेती आहे, विहीर आहे, शेडनेट आहे, या जमिनीतून या जमिनीतून हा महामार्ग जाणार आहे आणि शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होणार आहे. शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे या महामार्गाबद्दल. मला सांगा, शेतकरी हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, तो भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं पोट भरतो आणि ह्याच शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडायची वेळ ह्या महामार्गामुळे आलेली आहे.
बरोबर आहे. पण हा हा विषय आपल्या सर्वसामान्य लोकांना कळतो, पण शासनाला काय कळत नाही हेच मला कळत नाही. कारण शेतकरी जगला तर बाकीचे सगळे लोक जगणार आहेत. आज तुमच्याकडे कोटी रुपये आहेत, पण तुम्ही काय पैसे खाणार आहेत का? तुम्ही ज्वारीची भाकरच खाताल की. जर शेतातच नाही पिकलं, शेतातच जर समजा रोड झाले सगळीकडे, तर काय खाणार, काय पिकवणार शेतकरी? तो स्वतः काय खाणार आणि दुसऱ्याला काय खाऊ घालणार? ही गोष्ट शेतकरी म्हणजे शेतकऱ्याला कळते, सामान्य जनतेला कळते, पण शासनाला काय कळत नाही? आज जे शासनाचं म्हणणं येतं आहे की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू.
मग ही जर असं महामार्गामध्ये जमिनी असं प्रत्येक महामार्ग आता ही शक्तीपीठ झाला, ही रत्नागिरी गोवा हे म्हणजे नागपूर झाला, हे ह्याची असताना ह्याची गरजच नव्हती पहिली गोष्ट तर. ही विनाकारण ही घेऊन हे शेतकऱ्याचे जी जमिनी संपादित अधिग्रहित करून हे याचं उत्पन्न डबल डबल होणार आहे का शेतकऱ्याचं? आणि जर शेतकरी नाही जगला तर बाकीचे लोक कशी जगतील? शेतातच नाही पिकलं, मुळातच पिकलंच नाही शेतात, काय खातील लोक सगळीच? हाच माझा म्हणजे शासनाला एवढाच म्हणजे बोलायचं आहे की बाबा तुम्ही विचार करा की शी शेतकरी जगला पाहिजे, शेतातून उत्पन्न निघालं तरच सगळी जनता खाणार आहे ना. मग शेतकऱ्याच्या जमिनी घेतल्यानंतर शेतकऱ्या तर मरणारच आहे पहिल्यांदा, बाकीची सुद्धा मरणार आहेत ह्याच्यामध्ये. मग एवढंच मला मला सांगायचं आहे.
आज महाराष्ट्र सरकारनं हा जो काही शक्तिपीठ महामार्ग मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून जात आहे, नाव जरी शक्तिपीठ असलं तरी आम्हाला या खराच म्हणजे या शक्तिपीठाचा अर्थ फक्त शक्तिपीठ जोडणं असं वाटत नाही. प्रत्यक्षात याच्या आडून या महाराष्ट्र सरकारला गोव्यातील जी दारू तस्करी, ड्रग्ज वगैरे आहेत ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये ट्रान्सपोर्ट करण्यासाठी किंवा महाराष्ट्रातलं जे गौण खनिज आहे, बॉक्साईड आहे, युरेनियम आहे किंवा शे जंगलातील हे असेल, असा सर्व साठा ट्रान्सपोर्ट करण्यासाठी ह्याचा हा हेतू असू शकतो. कारण प्रत्यक्षात पहिलीच शक्तिपीठं सगळी जोडलेली असताना केवळ याच मार्गातून हा वा कशासाठी, जसं गुजरातचा आज हजारो कोटीची ड्रग्ज जप्त होतात, तसं उद्या गोव्यातून ही अशीच ड्रग्ज महाराष्ट्रात येतील आणि महाराष्ट्रातील युवकसुद्धा नासवले जातील, असा पण एक हेतू असू शकतो. आणि दुसरा म्हणजे शासनाचा आर्थिक फायद्याचा हेतू म्हणजे तो इथलं बॉक्साईड, युरेनियम आणि शेतीतील किंवा वनखनिजं ट्रान्सपोर्ट करणे हा मेन हेतू शकतो. कारण जर खरंच त्यांना शक्तिपीठं जोडायची असतील तर पहिली शक्तिपीठं जोडलेली आहेत आणि खरंच या शक्तिपीठाची गरज नाही. त्यामुळं आम्ही शासनाचा या शक्तिपीठाच्या मार्गासाठी धिक्कार करतो आणि हा शक्तिपीठ रद्दच झाला पाहिजे अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांमार्फत कळकळीनं मागणी करतो.
नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग करण्याऐवजी शासनाने जे अकरा हजार पाचशे कोटीचं मागच्या वर्षी बजेट सँक्शन करून जो कृष्णा भीमा स्थिरीकरण वॉटरग्रीड प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे, तो जर आमच्या मराठवाड्यात झाला, म्हणजे आमच्या धाराशिवमध्ये झाला, तर शेतकऱ्याचं उत्पन्न डबल काय टिबल वाढेल, त्याच्याकडेच लक्ष द्यावं. आणि मराठवाड्यातले जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्या रोजगारासाठी जर तालुका तालुका ठिकाणी मोठमोठ्या एम I D C जर स्थापन केल्या तर तिथंसुद्धा आमचे युवक सुशिक्षित होतील, त्यांच्या हाताला काम मिळेल, काम त्यांच्या हाताला काम मिळाल्यानंतर हा चार पैसे येतील आणि त्यांची समृद्धी वाढेल. त्यामुळं शासनाने जलसिंचनाकडे सध्या तरी लक्ष द्यावं, कारण मराठवाडा कायमस्वरूपी दुष्काळाच्या छायेत असलेला बसलेला असतो. त्यामुळं हा शक्तीपीठ महामार्ग आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने रद्द करावा अशी विनंती करतो.
ज्यावेळी महाराष्ट्र शासनाने समृद्धी महामार्ग केला त्यावेळी शासनाने शेतकऱ्याचा विकास करू, बाजारपेठ जागतिक उपलब्ध करून देऊ, एम I D C उभारू किंवा असे कित्येक स्वप्न दाखवले जे की काल्पनिक आणि ते कित्येक सत्यात उतरलेत किंवा त्याची वस्तुस्थिती काय ह्या गोष्टीचा देखील शासनाने एस I टीमार्फत चौकशी करावी व त्याचा अहवाल प्रदर्शित करावा आणि खरंच कितीपत फायदा शेतकऱ्याला झाला आहे किंवा सर्वसामान्य नागरिकाला रोजगार किती उपलब्ध झाला आहे या गोष्टीचा सर्व विचार करावा आणि शासनाने हा शक्तिपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा. जे काही सतरा आपलं जे काही सात मार्च रोजी गॅझेट निघालेलं आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी निघालेलं, ते कायमस्वरूपी रद्द करून हा महामार्ग रद्द करावा, एवढी एक आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीने शासनाकडे मागणी आहे.
शासनाचा प्रस्तावित असणारा शक्तीपीठ महामार्ग हा आठशे किलोमीटरचा आहे आणि त्यासाठी जवळपास सत्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे, ज्यामुळे जवळपास साडेसहाशे शेतकरी बाधित होणार आहेत. एकतर धाराशिवसारख्या ग्रामीण धाराशिवसारख्या मागास जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना दोन दोन चार चार एकर जमिनी आहेत. तीच जमीन जर हातची गेली तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा प्रश्न हा शेतकरी विचारत आहेत. एकीकडे जागतिक बँकेच्या माध्यमातून कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं पाणी मराठवाड्याला आणि उस्मानाबादला आणण्याचे प्रयत्न केले जात आहेत, तर दुसरीकडे शेतकऱ्यांची हक्काची जमीन बळकावली जात आहे. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांची जमीनच नाही राहिली तर आलेल्या पाण्याचं करायचं काय, हा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. प्रशासनानं आणि सरकारनेही शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करावा. समृद्धी महामार्गाचे पीडित शेतकरी अजूनही त्यांचं दुःख सांगत असताना शक्तीपीठ महामार्गातून आपण किती शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहोत याचाही शासनाने विचार करण्याची वेळ आलेली आहे. Arambh Marathi साठी सज्जन यादव.
नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द.
त्या त्या.
नागपूर गोवा शक्तीपीठ रद्द. नागपूर गोवा शक्तीपीठ रद्द. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.